नमस्कार मंडळी, आज एक भन्नाट आणि क्रिकेट प्रेमींसाठी एक जबरदस्त खुशखबर घेऊन आलो आहोत. टेनिस बॉल क्रिकेट खेळणाऱ्यांसाठी आता एक अशी संधी चालून आली आहे, जी IPLच्या थाटामध्ये त्यांना एका मोठ्या व्यासपीठावरती खेळण्याची संधी देणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. global tennis cricket league अर्थात GTCL60 यांनी नुकतीच मुंबईमध्ये एक घोषणा केली आहे. टीम इंडियाचा माजी फिरकीपटू piyush chawlaच्या उपस्थितीमध्ये हा भव्य कार्यक्रम पार पडला. पण ही स्पर्धा काहीशी वेगळी असणार आहे, कारण यामध्ये फक्त 60 बॉलचा म्हणजेच 10 षटकांचा समावेश असणार आहे आणि या छोट्याशा फॉर्मॅटमध्ये प्रत्येक बॉलवरती धावांची आतिषबाजी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ही लीग केवळ भारतापुरती मर्यादित नसून यामध्ये जगभरातील 8 आंतरराष्ट्रीय संघ सहभागी होणार आहेत. GTCL60 या स्पर्धेची खासियत म्हणजे हे सामने केवळ भारतात नव्हे तर UAE मधील शारजाह आंतरराष्ट्रीय स्टेडियम देखील खेळले जाणार आहे. या लीगच्या भव्य लॉन्च इव्हेंटमध्ये अनेक दिग्गजांची उपस्थिती होती. भारतीय क्रिकेटपटू piyush chawla, Bollywood अभिनेता sohel khan, अभिनेता vindu dara singh, प्रसिद्ध संगीतकार साजिद आणि क्रिकेटपटू इक्बाल अब्दुल्ला यांच्यासह अनेक नामवंत मंडळी या कार्यक्रमाला हजर होती. GTCL60 ही स्पर्धा खऱ्या अर्थाने टेनिस बॉल क्रिकेटच्या विश्वामध्ये क्रांती घडवणार आहे. जगभरातील टॉप टेनिस बॉल क्रिकेटपटूंचा एकाच व्यासपीठावर पाहण्यासाठी ही पहिली आंतरराष्ट्रीय लीग ठरणार आहे. आणि या लीगचा खेळाचा फॉर्मॅट छोटा आणि थरारक असल्यामुळे प्रत्येक चेंडूवरती प्रेक्षकांना धक्कातंत्र पाहायला मिळणार आहे. या लीगचे आयोजक अमीन पठाण यांनी सांगितले की GTCL60 ही केवळ एक स्पर्धा नसून ही एक चळवळ आहे. आम्ही भारतात आणि परदेशामध्ये एकूण 30 शहरांमध्ये या ट्रायल्स घेणार आहोत, जेणेकरून प्रत्येक टॅलेंटेड खेळाडूंना या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. हा फक्त एक खेळ नाही तर एक अशी मोहीम आहे जी टेनिस बॉल क्रिकेटचा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहे. यावेळी piyush chawlaने देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी सांगितले की प्रत्येक क्रिकेटपटूची सुरुवात ही टेनिस बॉल क्रिकेट पासूनच होते. माझीही सुरुवात याच प्रकारातून झाली होती. GTCL60 सारखी एक लीग नव्या आणि उगम पातळीवरती असलेल्या खेळाडूंना मोठ्या व्यासपीठावरती आणेल आणि त्यांना नवीन ओळख मिळवून देईल. तर मंडळी, आता प्रश्न असा निर्माण होतो की या लीगमध्ये सहभागी होण्यासाठी नेमकी काय प्रक्रिया असणार आहे? तर लवकरच या लीगसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे. सुरुवातीला ओपन रजिस्ट्रेशन सुरू होईल. त्यानंतर भारतासह परदेशामध्ये 30 शहरांमध्ये निवड चाचण्या घेतल्या जातात. या ट्रायल्स मधून निवड झालेल्या खेळाडू पुढे ड्राफ्ट प्रक्रियेमध्ये सहभागी होतील आणि नंतर फ्रँचायझी संघ त्यांच्या अंतिम खेळाडूंची निवड करतील. तर मित्रांनो, टेनिस बॉल क्रिकेटमधून आता थेट आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळण्याची संधी चालून आली आहे. ज्यांना क्रिकेटमध्ये आवड आहे आणि ज्यांनी गल्लीमध्ये, मैदानामध्ये आणि शाळेमध्ये किंवा क्लबमध्ये टेनिस बॉल क्रिकेट खेळले त्यांच्यासाठी GTCL60 एक जबरदस्त फॉर्मॅट ठरणार आहे. तर तयार राहा, लवकरच रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि कदाचित पुढचं स्टार प्लेअर नक्की तुम्हीच असाल. तर मंडळींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.